Audio Jungle.
Ahilyanagar Sangamner तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धुमने डी जी दिघे यांची सखोल चौकशी करून त्यांना सेवेतून निलंबित करण्यात यावं या मागणीसाठी वीटभट्टी कामगार संघटनेच्या वतीनं पोलीस अधीक्षक कार्यालयात बेमुदत उपोषण करण्यात आलं. संगमनेर तालुका पोलीस स्टेशनमध्ये श्याम रामकृष्ण मोरे यांच्या विरुद्ध खोटा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर अमानुषपणे मारहाण केली. श्याम रामकृष्ण मोरे यांनी आमच्या वीटभट्टी कामगार संघटनेस पाठवलेले वीटभट्टी कामगार संघटनेचे श्याम रामकृष्ण मोरे यांनी अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला तक्रार अर्ज पाठवून श्याम रामकृष्ण मोरे यांचा कुठलाही संबंध नसताना भ्रमनेर तालुका पोलीस स्टेशनच्या त्यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक त्रेसष्ट दोन हजार पंचवीस व्ही एन एस कायदा कलम तीनशे सहा प्रमाणे कलम तीनशे सहा प्रमाणे खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. श्याम रा रामकृष्ण मोरे हे वीटभट्टी कामगार संघटनेचे अधीक्षक कार्यकर्ता असून त्यामध्ये अत्यंत ते प्रामाणिक आहेत. त्यांनी कुठल्याही प्रकारचा गुन्हा केलेला नसतानाही संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी श्याम मोरे यांना अमानुषपणे मारहाण केलेली आहे. विनाकारण त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे. तरी संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धुमने आणि डी जे दिघे यांना त्वरित सेवेतून निलंबित करावं या मागणीसाठी वीटभट्टी कामगार संघटनेच्या वतीनं पोलीस अधीक्षक कार्यालयात अहिल्यानगरी या गोरगरीब आदिवासी भटक्या जमातीच्या महिला आणि लहान मुलांना घेऊन कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करणार आहोत. जर न्याय मिळाला नाही तर आम्ही रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा वीटभट्टी कामगार संघटनेचे अध्यक्ष दादासाहेब बुचुडे यांनी व्यक्त केला आहे.
कामगार संघटना जिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत आहे. हे जे आदिवासी भिल्ल समाजाचे कुटुंब यांच्यावर झालेला जो अन्याय हं, आणि हुकुमशाही राबवून आणि बळजबरीनं केलेले हानमार संगमनेरचे आहे तालुका पोलीस स्टेशनचे डोमणे पी आय. आमची मागणी त्यावर अशी ठेवलेली, संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री डुमने व पोहे कॉन्स्टेबल तीनशे सत्त्याण्णव डी जे दिघे यांची सखोल चौकशी करून त्यांना तातडीने सेवेतून निलंबित करण्यात यावे ही आमची मागणी सर्वात महत्त्वाची. कारण विनाकारण हानमार केली आणि विनाकारण गुन्हा खोटा गुन्हा दाखल करून आणि फसवणूक केली या आदिवासी कुटुंबाची, तेव्हा तातडीनं फक्त आमची जी मागणी ही पूर्तता जर नाही झाली तर आम्ही दोन तासानंतर रास्ता रोको आंदोलन जे आणि जे आंदोलक आहे आंदोलकांना बोलावून घेऊन आणि इथं रास्ता रोको आंदोलन करण्याचा थेट इशारा करतोय मी संघटनेद्वारे.
राम रामकृष्ण मोरे, राहणार जोळे. माझा मामाचा मुलगा असून माझ्याकडे काम बघण्यासाठी आला होता. तिथं राहिला तो चार आठ दिवस. तिथं शेजारी संतोष जालिंदर गुरुकुले यांची गाडी होती, त्यांची आणि त्यांची भेटगाठ झाली. तर परच्या पर तिकडं गाडीचा त्यांचं काय झालं काय नु का ड्रायव्हर ठेवायचा कसं झालं काय ते मला काय माहीत नाही. ती गाडी तो खाली करायला गेल्यानंतर तो काय आलाच नाही परत. मग जालिंदर गुरुकुले मला विचारू लागले तर गाडी बुवा घेऊन गेली नाही तुझा पाहुणा, बुवा आला नाही. म्हटलं मग त्याला कॉन्टॅक्ट करा तुम्ही. कॉन्टॅक्ट नाही झाल्याने मग त्यांनी माझ्या बिनिरात कंप्लेंट दिली डुमने साहेबांकडं. मग अचानक सकाळच्या पारी जेवता जेवता गाडी आली न्यायला मला. न्यायला आल्याच्या नंतर मला म्हणे विचारपूसला चालवलं, तिथं नेऊन मला मारहाण केली त्यांनी. मारहाण केल्याच्या नंतर बुवा मी विचारलं का बुवा कशाबद्दल मारलं का बुवा, म्हणे असं असं झालं तसं तसं झालं. ते काय मला माहीतच नाही. त्यांनी थोडी पैशाची मागणी केली कर्मचाऱ्यांनी गाडीमध्ये. आता मी गरीब पडतो, मला काय पैशाची व्यवहार काय जास्त जमत नाही, पण तरी पण त्यांना म्हणलं मी काही करेलच नाही बा, तुमच्याबरोबर येऊ शकतो, मी साहेबांना सांगू शकतो. पण साहेबांनी काय ऐकलं नाही. तिथं मारहाण केली मला. घरी येऊन बायकोला थोडे दमदाटे केल्या. रात्रीचे पोरं पाठवतात ती. बा हेच बा आमची मागणी अशी का बा जो माझ्यावर कलंक लावलेला आहे तो त्यांनी निर्दोष करावा बा, अशी आमची मागणी.
जो मेन आरोपी त्याला शिक्षा द्या,
दोन जो मेन आरोपी तुम्ही त्याला शिक्षा द्या, पण निराकारण आम्हाला का त्रास करताय, एवढीच मागणी बाकी आमची.
जो दोषी असेल त्याच्यावर निश्चित कारवाई करा.